14 जानेवारी 2025मध्ये माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीसजी या ठिकाणी पानिपतला आलेले होते आणि त्यांनी 14 जानेवारी हा एक मराठा शौर्य दिवस आहे आणि अनेक मराठी सैनिकांनी त्यावेळी 1761च्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये ते हुतात्मा झालेले आहेत आणि शौर्य त्यांनी गाजवलेलं आहे. आणि अहमदशाह अब्दाली नंतर जरी तो तांत्रिकदृष्ट्या विजयी जरी झाला असला तरी तो निघून गेल्यानंतर तो आलाच नाही आणि 10 वर्षांनी पुन्हा मराठ्यांनी दिल्लीमध्ये सत्ता काबीज केलेली होती. तर हे शौर्याचं प्रतीक आहे आणि या ठिकाणी एक मोठं स्मारक झालं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मराठ्यांची शौर्यगाथा असं एक म्युझियम त्या ठिकाणी झालं पाहिजे, स्मारक झालं पाहिजे, अशा पद्धतीची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. त्या अनुषंगानं पुढं आणखी इथले हरियाणा गव्हर्नमेंटचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर समन्वय साधून पुढं कसं हे आपल्याला प्रोजेक्ट नेता येईल यासाठी मी पाहणीसाठी आणि बैठकीसाठी मी इथं आज पानिपतला इथं आलेलो आहे. मी विकास खारगे, मी ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, मुख्यमंत्री कार्यालय आणि सांस्कृतिक कार्य देखील विभाग माझ्याकडे आहे. तर आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी, नंतर अतिरिक्त जिल्हाधिकारी, म्युन्सिपल कमिशनर आणि ASIचे अधिकारी आणि स्टेट आर्किओलॉजीचे अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बैठक घेतली. माझ्यासोबत स्टेट आर्किओलॉजीचे डायरेक्टर, MTDCचे सुप्रिटेंडिंग इंजिनियर, त्यानंतर प्रदीपजी पाटील असे सर्वजण आम्ही या ठिकाणी सोबत आहोत. आणि या बैठकीमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसला हाच निर्णय घेतला की लवकरात लवकर हे स्मारक, भव्य स्मारक असं उभं राहिले पाहिजे, कारण या ठिकाणी पर्यटक खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतील, महाराष्ट्रातले येतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे पण येतील, परदेशातले येतील आणि एक चांगलं पर्यटन स्थळ आणि प्रेरणास्थळ असं हे होऊ शकतं. तर यासाठी जे सध्या ASIच्या ताब्यामध्ये 7 एकर जागा आहे त्याला लागूनच 16 एकर जागा ते संपादन करण्याची प्रक्रिया हरियाणा गव्हर्नमेंटच्या इन्फॉर्मेशन आणि लँग्वेज डिपार्टमेंटकडून ही सुरू आहे. तर ती अंतिम टप्प्यावर आहे. येत्या 3 आठवड्यामध्ये ती पूर्ण होईल आणि त्या ठिकाणी मग आपल्याला एक चांगले आर्किटेक्ट कन्सल्टंट लावावे लागतील आणि ते DPR बनवतील आणि टेंडर काढण्यात येईल आणि मग त्या ठिकाणी कामाला सुरुवात होईल. तर या ठिकाणी आम्ही असं ठरवलेलं आहे की जॉईंटली महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि हरियाणा गव्हर्नमेंट यांनी एकत्रितरित्या हे आर्किटेक्ट निवड आणि DPR तयार करणे ही प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करायची आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी हे देखील पुढाकार घेत आहेत आणि आम्ही लवकरात लवकर पुढची प्रक्रिया आम्ही पार पाडू. आणि एक ब्रॉडली आम्ही असं ठरवलेलं आहे की पुढचं येता जो 14 जानेवारी 2026ला जो दिवस असेल, तर त्या दिवशी दोन्ही मुख्यमंत्री महोदयांच्या, महाराष्ट्राचे आणि हरियाणाचे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन व्हावं आणि कामाला सुरुवात व्हावी, असं एक ब्रॉडली आम्ही ठरवलेलं आहे.